दिनांक पंधरा जुलै रोजी राज्य शासनाने तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा निश्चित केलेली आहे. म्हणजे तुकडेबंदी हा कायदा आणि त्यातल्या तरतुदी याबद्दल जेवढा संभ्रम किंवा जेवढ्या अफवा पसरतात किंवा पसरवल्या जातात तेवढं इतर कोणत्याही कायद्याच्या बाबतीत होत नाही असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. म्हणून या सगळ्या अफवांना पूर्णविराम देण्याचा एक प्रयत्न म्हणून आपण एक व्हिडिओ काल प्रदर्शित केला होता. आपल्यापैकी ज्यांनी तो बघितला नसेल त्यांनी तो अवश्य बघा. पण आजचा व्हिडिओ हा खरोखर एक आनंदाची बातमी देण्याकरता आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे तुकडेबंदी कायद्यामध्ये झालेली सुधारणा. आता ही सुधारणा काय म्हणते ते आपण थोडक्यात वाचून बघूया. महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम च्या कलम तीन द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून आणि या बाबतीत यापूर्वी काढलेल्या या आधीच्या सर्व अधिसूचना, आदेश किंवा इतर कोणतेही सल्लेख यांचे अधिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे पुढील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यांची क्षेत्रे ही उक्त अधिनियमाच्या प्रयोजनांकरता स्थानिक क्षेत्रे असतील असं निश्चित करत आहे. आता तुकडेबंदी कायद्यामधलं स्थानिक क्षेत्र म्हणजे नक्की काय, तर ज्या क्षेत्राकरता तुकडेबंदी कायदा लागू असतो ते क्षेत्र म्हणजे स्थानिक क्षेत्र. आणि याच तुकडेबंदी कायदा कलम तीन मध्ये स्थानिक क्षेत्र म्हणजे नक्की काय हे निश्चित करायचे अधिकार राज्य शासनाला आहेत. आता या अधिकारांचा वापर करून राज्य शासनाने आता असं जाहीर केलेलं आहे की खालील क्षेत्र वगळता सगळी क्षेत्र ही स्थानिक क्षेत्र असतील. म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर खालील क्षेत्रांमध्ये तुकडेबंदी कायदा आणि त्याच्या तरतुदी लागू असणार नाहीत. आता ही क्षेत्र कुठली आहेत, तर अनुक्रमांक एक, महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या हद्दीमधलं क्षेत्र. अनुक्रमांक दोन, महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम या अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिक्षेत्राखालील निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्र. अनुक्रमांक तीन, महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्र.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम बेचाळीस ड अन्वये निश्चित केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक विकास करण्यायोग्य पक्ष क्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून दोनशे मीटरच्या आतील अशा नगरच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र, म्हणजे महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती यामधलं क्षेत्र तुकडेबंदीमधनं आता वगळलं आहे. प्रादेशिक रचनेअन्वये जिथे विकास योजना किंवा प्रारूप विकास योजना मंजूर झालेली आहे त्या ती सगळी क्षेत्र तुकडेबंदीमधनं वगळलेली आहेत. अंतिम प्रादेशिक योजना जिथे तयार झालेली आहे ज्या क्षेत्राकरता ती सगळी क्षेत्र तुकडेबंदीमधनं वगळलेली आहेत. आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता बेचाळीस ड हे सगळ्यात महत्वाचं आहे. याच्या अनुषंगाने प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य पक्षक्षेत्राकरता वाटप केलेले असं जे क्षेत्र आहे त्याच्यापासून दोनशे मीटरच्या परिघामधलं जे कुठलं क्षेत्र असेल ते सुद्धा तुकडेबंदी कायद्यामधनं आता वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे ही जी चार पाच महत्वाची क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांकरता तुकडेबंदी कायदा आता जवळपास रद्दबातल झाला आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. म्हणजे तुकडेबंदी कायदा पूर्ण रद्द झाला का? तर तुकडेबंदी कायदा पूर्ण रद्द झालेला नाही, अजूनही तो कायदा कायम आहे. पण आपण जी वर क्षेत्र बघितली त्या क्षेत्रामध्ये जर जमीन असेल किंवा त्या क्षेत्रामधला जर तुकड्याचा व्यवहार झाला असेल तर आता तुकडेबंदी कायद्याची भीती बाळगण्याचं कारण नाही. फक्त याच्यात सुद्धा गंमत अशी आहे की ही अधिसूचना प्रसिद्ध झाली की इथून पुढे इथे तुकडेबंदी कायदा लागू नाही हे तर शंभर टक्के सत्य आहे. पण आजपर्यंत या क्षेत्रांमध्ये सुद्धा जे काही तुकड्याचे व्यवहार झालेले असतील <clears throat> ते नियमानुकूल होणार आहेत का? ते आपोआप नियमानुकूल होतील का? याबद्दल या नवीन सुधारणेमध्ये काहीही उल्लेख करण्यात आलेला नाहीये. म्हणजे साधा तर्क जर चालवायचा झाला तर इथून पुढे या क्षेत्रांमध्ये तुकडेबंदी कायदा लागू असणार नाही हे निश्चित. पण या अगोदर या क्षेत्रांमध्ये जे काही तुकडेबंदीचे व्यवहार झालेले असतील, तुकड्याचे व्यवहार झालेले असतील, ते आपोआप नियमानुकूल झाले असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण या सगळ्या भागामधले जे तुकड्याचे व्यवहार आहेत ते सुद्धा वेळोवेळी झालेल्या सुधारणांचा फायदा घेऊन जर आपल्याला नियमानुकूल करता येत असतील, करायचे असतील तर त्याच्यामध्ये चिंतेचं काहीही कारण नाही. म्हणजे या क्षेत्रांमध्ये इथून पुढे तुकडेबंदी कायदा लागू नाही, तुकड्याचे व्यवहार करता येतील, तुकड्याच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करता येतील. पण आजपर्यंत जे झालेले आहेत ते मात्र आपोआप नियमानुकूल होणार नाहीत. ते तुम्हाला जी काही प्रक्रिया असेल ते करून नियमानुकूल करून घ्यावे लागतील. मग आता आपली जी जमीन आहे ती तुकडेबंदीमध्ये निश्चितपणे आहे का नाही हे कसं ओळखायचं? तर याच्याकरता या ज्या चार गोष्टी दिलेल्या आहेत, मग महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यांच्या हद्दींची तुम्ही माहिती घेऊ शकता. विविध विकास योजना ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये नक्की कोणत्या कोणत्या जमिनी सामील आहेत त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्यात शेवटचा जो मुद्दा आहे की जिथे विकास योजना निश्चित करण्यात आलेली आहे तिथपासून आपली जमीन दोनशे मीटरच्या परिघात आहे का नाही याचा सुद्धा तुम्ही एक अंदाज लावू शकता आणि त्या आधारे आपल्या जमिनीला तुकडेबंदी कायदा लागू आहे का नाही याची माहिती तुम्ही घेऊ शकता. यात अजून एक माझं वैयक्तिक मत असं की ही जी सुधारणा केली, ही सुधारणा केल्यानंतर जर या सगळ्या या ज्या सगळ्या चार गोष्टी आहेत त्या चार गोष्टींमध्ये कोणत्या कोणत्या जमिनी येतात याची शासनाला माहिती शंभर टक्के आहे. मग शासनाने जर त्या त्या तालुक्यांकरता त्या जमिनींची यादीच प्रसिद्ध करून टाकली की बाबा या या जमिनी आहेत, या जमिनींना या नवीन सुधारणेनुसार तुकडेबंदी कायदा लागू होत नाही, असं जर एकदा स्पष्ट करून टाकलं तर त्याच्याबाबत संभ्रम किंवा वादविवाद निर्माण होणार नाही. येत्या काही काळात तसं झालं तर निश्चितपणे आनंदाची बाब आहे. पण तसं जर नाही झालं तर एखादी जमीन एखाद्या हद्दीत आहे का किंवा एखाद्या हद्दीपासून दोनशे मीटर आहे का हा एक कायम वादाचा प्रश्न बनून राहील, यात काही शंका घेण्याचं कारण नाही. मात्र ज्या जमिनी निर्विवादपणे या सगळ्या हद्दीमध्ये किंवा हद्दीपासून दोनशे मीटर क्षेत्रात आहेत त्यांना तुकडेबंदी कायदा आता लागू होणार नाही, ही सुद्धा काही कमी आनंदाची बाब निश्चितपणे नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपल्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा कळवा. या सुधारणेची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर त्याच्याकरता आपल्या ऑफिसला तुम्ही संपर्क करू शकता. ती सशुल्क उपलब्ध आहे आणि ती तुम्हाला पाठवण्यात कशी तुम्हाला मिळू शकेल त्याची सगळी माहिती त्या ऑफिसमधनं तुम्हाला कळेल. त्याच्याकरता ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. धन्यवाद.